पारंपरिक पद्धतीने लोणचं बनवण्याची प्रक्रिया आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. या ठिकाणी कैरी छानपैकी धुवून त्यांना छोटे छोट्या पीसमध्ये कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर 10 किलो कैरीला एक अर्धा किलो मीठ मी या ठिकाणी लावून एक दिवस असंच आपण एका कापडवर अंथरून दिलेलं आहे. या ठिकाणी मी स्टार्टमध्ये तुम्हाला तेल दाखवलेलं आहे. दुसरीकडे मी सगळा मसाला बारीक करून घेतलेला आहे. प्रथम मोहरी डाळ टाकलेली आहे, त्यानंतर त्याच्यात खालीच मी हिंग टाकलेलं आहे. त्यानंतर बडीशोपचं कूट करून मी ते टाकलेलं आहे. या ठिकाणी धने पावडर मी मिक्स करत आहे. धने पावडर एक अर्धा किलो, मोहरी डाळ अर्धा किलो, एक नकटं मी इथं बडीशोप घेतलेली आहे. आपल्याला हिंग आवडीनुसार घ्यायचं आहे. या ठिकाणी सर्व एकावर एक परत मी लावलेली आहे. अर्धा किलो मीठ मी कैऱ्यांना लावलेलं होतं आणि 1 किलो मीठ हे मी परातीत, पितळाच्या परातीत टाकत आहे. बघू शकता तुम्ही, 1 किलो म्हणजे 10 किलो कैऱ्यांना आपण 1.5 किलो मीठ घ्यायलाच पाहिजे. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करत असतं. वर्षभर आपल्या कैऱ्या खराब होत नाहीत. तेल आणि मीठ या दोन वस्तू आपलं प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. या ठिकाणी मी घेतलेलं आहे मिक्स गरम मसाला. गरम मसाला असतो तो पावडर फॉर्ममध्ये करून या ठिकाणी धना पावडर, धनेसुद्धा मी मसाल्यामध्ये पूर्ण बारीक करून घेतलेले आहेत. आपल्याला या ठिकाणी जास्त मसाला घ्यायचा नाही, अगदी कमी प्रमाणात आपण जशी मसाल्याच्या भाजीमध्ये टाकतो तेवढाच मसाला आपल्याला घ्यायचा आहे. या ठिकाणी हळद आणि 1.5 पावशेर मिरची, म्हणजे आपण दुकानातून आणतो ती नाही, मापी पावशेर मी घेतलेली आहे. घरात जो पावशेर असतो तशा प्रकारे या ठिकाणी घेतलेली आहे. मी ते मिक्स करण्यासाठी एक लाकडी चम्मच घेतलेला आहे. या ठिकाणी कमीत कमी 10 रुपयाच्या मेथी आणून आपण या ठिकाणी घातलेले आहेत. या ठिकाणी मेथी जळायला नको म्हणून ते तेलामधून मी काढून घेतलेले आहेत. वरून मी यामध्ये लवंग, मिरी व इलायची या वस्तूसुद्धा थोड्या प्रमाणात घालणार आहे की जेणेकरून आपल्याला त्याची चव मस्त लागेल. तर या ठिकाणी ते गरम तेलामध्ये सोडून दिलेलं आहे आणि ते तेल मी या ठिकाणी घालून दिलेलं आहे आणि छानपैकी गरम गरम तेल आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. त्याच्याने काय होतं, आपली कैरी वर्षभर तशीच राहते, खराब होत नाही. मसाला छानपैकी भुंजल्याने, जशी आपण मसाल्याची भाजी करत असतो तशा तेव्हा भाजीला चव येते चांगल्या मसाला भुंजल्यामुळे.
तसा हा प्रकार आहे. ही माझी पद्धत आहे आणि माझी आई अशी करत होती म्हणून मी पण याच प्रकारे करते. आता या ठिकाणी लसूण, जिऱ्याची मिरची कुटून मी फर्स्ट टाईम खलबत्त्यामधून टाकलेली आहे. मिरची मी अगोदर टाकली नाही, कारण की आपल्याला लाल लोणचं हवं आहे. मिरची डायरेक्ट मी टाकली असती तर लोणचं हे थोडं काळं झालेलं असतं, जळाली असती मिरची. मग या ठिकाणी थोडं थंड झाल्यावर किंवा मिक्स केल्यावर मी लसूणची मिरची, हळद आणि साधी मिरची अशी या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. हे कमीत कमी 1 तासानंतर मी मिक्स करत आहे. तुम्ही बघू शकता, 1 तासानंतर हे मिक्स करत आहे. आपण 1 तासानंतर आपल्याला हा चंपा हलवून घ्यायचा आहे आणि थंडगार होईपर्यंत आपल्याला लोणचं तसंच ठेवायचं आहे. हे आमची चिनीची बरणी आहे. याच्यात 15 किलो कॅपॅसिटी आहे लोणचं भरण्याची. या ठिकाणी मी कैरीच्या कुंडीमध्ये मी थोडे निंबाचे पत्ते धुवून सुकवून ते घातलेले आहेत, जेणेकरून प्रिझर्वेटिव्हचं काम करेल आणि दुसरी गोष्ट आपल्या शरीरात नीम जाईल, निमाचे पत्ते जातील. सगळ्यांनाच माहीत आहे तर नीम आपल्या शरीराला किती पौष्टिक आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, कैऱ्या मी परातीत टाकते. अगदी आपलं लोणचं थंडगार झालेलं आहे. जो मसाला आहे पूर्ण थंड झालेला आहे. दोघी हातांना मी कुठल्याही प्रकारचा कागद वापरलेला नाही किंवा चम्मच वापरलेला नाही. हाताने भरण्याचा फायदा असा असतो की हाताची चव त्या कैऱ्यांमध्ये उतरते आणि कुठल्याही प्रकारचं मी या ठिकाणी चम्मच वगैरे असा वापरलेला नाही. हे पूर्ण पारंपरिक पद्धतीचे लोणचे आहे. बघू शकता तुम्ही, या खाऱ्यामध्ये 15 किलो कैरी बसते. तर तुम्हाला पारंपरिक पद्धतीचे लोणचे हवे असल्यास नक्कीच तुम्ही ह्या नंबरवर कॉल करून देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असाल तर नक्कीच ऑर्डर करा. आणि आपल्याला पारंपरिक पद्धतीचे लोणचं खाण्याचे फायदे खूप काही आहेत. आपण कंपन्यांचे लोणचं खात असतो, त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह राहण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला वस्तू टाकलेल्या असतात आणि त्या आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. पारंपरिक पद्धतीचे लोणचे कंपनीमध्ये भेटत नाही आणि हे लोणचे खाल्ल्याने आपली प्रकृती चांगली होणार याची 100% खात्री आहे. तुम्हाला आईच्या हातचा स्वाद, आजीच्या हातचा स्वाद या लोणच्यामध्ये नक्कीच भेटेल. तुम्ही कॉलेज स्टुडंट आहात, तुम्ही कंपनीत गेलेला आहात, तुम्ही कुठे जॉबला आहात, तुम्ही विदेशात राहत असाल किंवा तुम्ही गाव सोडून बाहेर असाल, तुमची आई डबा भरून किंवा 2 डबे 3 डबे पण ते कधी ना कधी संपतच, तर नक्कीच तुम्ही आपल्या लोणच्याचा स्वाद घेऊ शकता. आणि ऑर्डर करण्यासाठी थंबनेलवर नंबर दिलेला आहे, तर नक्कीच कॉल करा. धन्यवाद व्हिडिओ बघितण्यासाठी.